नमस्कार. प्रकार पहिला. एक चमचा एवढं तूप गरम करून घेतले, त्यामध्ये एक मोठी वाटी एवढं मी ओलं खोबरं घेतले. ओलं खोबरं मी वरचं वरचंच खोबरं किसून घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला छान ते पांढरं शुभ्र असं दिसत असेल. खोबऱ्याचा किस आपल्याला दोन मिनटं तुपावरती परतून घ्यायचा आहे. गॅस एकदम इथे कमीच ठेवायची. किस खोबऱ्याचा तुपावरती परतून घेतल्यामुळे खोबऱ्यामध्ये जो काही ओलसरपणा असतो ना तो निघून जातो. ह्या सारणापासून तुम्ही पातोळ्या, नेवऱ्या, कानोले किंवा मोदक जे काही बनवाल ना ते अगदी तीन ते चार दिवस छान राहतं, अजिबात त्याला पाणी सुटत नाही. तुम्ही इथे पाहू शकता आपला खोबऱ्याचा किस ओलसरपणामुळे पहिला चिकट असा होता, पण आपण दोन मिनटं परतून घेतल्यामुळे त्यातला सगळा ओलसरपणा निघून गेलेला आहे. ज्या वाटीने आपण खोबरं घेतलं त्याच वाटीने बारीक चिरलेला मी पाऊण वाटी एवढा गूळ घालून घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यावरती गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. गूळ वितळत आला की आपल्याला गॅस कमी ठेवून हे सारण आता आपल्याला ह्यामध्ये वेलची पावडर घालून आणि ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत.
सुकवून घ्यायचं आहे.
मी इथे छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घातले. ड्रायफ्रूटमध्ये मी इथे काजू बदामाचे काप घेतलेत आणि मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट इथे घालू शकता किंवा तुम्ही शेंग भाजलेले शेंगदाण्याचे दोन भाग करून जरी ह्यामध्ये घातले तरी सुद्धा छान लागतात. ड्रायफ्रूट वेलची पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायचे. सारण झालं की नाही हे कसं ओळखणार, तर सारणामध्ये ओलसरपणा नसेल, हलका जरी ओलसरपणा राहिला तरी सारण थंड झालं की ते कोरडं होतं. इथे तुम्ही बघाल तर अजिबात आपल्या सारणाला ओलसरपणा नाही. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. मी पाऊण ग्लास एवढं पाणी घेतले, त्यामध्ये एक चिमटी एवढं मीठ घातले. गोडाच्या पदार्थामध्ये एक चिमटी मीठ घातलं की त्या पदार्थाला चव छान येते. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला कमी ठेवून पीठ घालून घ्यायचं आहे. पाऊण ग्लास पाणी होतं तर त्यासाठी मी इथे एक ग्लास एवढं पीठ घेतलेलं आहे. पीठ थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता इथे सगळं पीठ घालून घेतलं. पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं की आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून फक्त आपल्याला एकच वाफ काढून घ्यायची. एक वाफ आले की त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून एक वाफ काढल्यानंतर सुद्धा आपल्याला पाच मिनिटं पीठ झाकून ठेवायचं. गरम वाफेने पीठ छान असं फुलून येतं, म्हणून आपल्याला गॅस बंद केल्यावर पाच मिनिटं पीठ तसंच झाकून ठेवायचं आहे. जर तुमचं पीठ नवीन तांदळाचं असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करा. जुन्या तांदळाचं पीठ असेल ना तर तुम्ही पाऊण ग्लास पाणी असेल तर एक ग्लास पीठ, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. इथे आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं गरमच आहे. तुम्हाला गरम गरम पीठ मळता येत नसेल ना तर हातावर असं थोडंसं एक ते दोन टेबलस्पूनच पाणी घ्या, ते तुम्ही पिठावरती घालून पीठ मळू शकता. तसंही तुम्हाला जमत नसेल तर एखाद्या पॉलिथिन पिशवीमध्ये घालून सुद्धा तुम्ही हे पीठ मळू शकता. पिठाची उकड चांगली काढली त्यामुळे पीठ बघाल तर अगदी चांगलं मळलं गेलेलं आहे. जसं पीठ भाकरीला मळतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता आपण ह्या पिठापासून पातोळ्या करतोय. पीठ बघा अजिबात आपल्या हाताला चिकटत नाही. पातोळ्या करण्यासाठी मी इथे हळदीची पानं अशी गोल कट करून घेतलेली आहेत. मागे जी शीर असते त्यावरून लाटणी फिरवून घ्यायची. लाटणी फिरवून घेतल्यामुळे आपल्याला पातोळ्या ज्या आहेत ना त्या पानावरती थापता येतात. इथे तुम्ही बघाल तर तुम्हाला हळदीच्या पानाला ज्या शिरा दिसत आहेत, आपण हळदीच्या पानावरतीच थापून घेतो तेव्हा त्या शिराची डिझाईन जी आहे ना ती पातोळ्यावरती येते. पातोळ्या दिसायला छान दिसतात. पानावरती लाटणी फिरवून घेतल्यामुळे पान जे आहे ना ते फाटलं किंवा चिरलं जात नाही. तुम्हाला जर असे गोल पान कट करून पातोळ्या करायच्या नसतील तर तुम्ही अख्खं पान घेऊन त्यावरती लाटणी फिरवून एकाच पातोळ्यामध्ये दोन तीन जशी पान मोठं लहान असेल तुम्ही एकाच वेळेस एका पानामध्ये पातोळ्या करून ठेवू शकता. पानाला मी हलकंसं असं पाण्याचा हात लावून घेतला, जास्त पाणी नाही लावायचं. आपल्याला ह्या थापताना जास्त जाड व एकदम पातळी नाही थापायच्या. साईडच्या कडा चिरल्या अशा वाटल्या तर त्या बोटाने सरळ करून घ्यायचंय. इथे सारण घालताना ते एकदम मधोमध असं आपल्याला घालायचंय. सारण भरून झालं की आपल्याला आता हे बंद करून घ्यायचंय. बंद करताना तुम्हाला जर वाटलं की सारण बाहेर येत आहे तर तुम्ही ते बोटाने आतमध्ये सरकवून घ्या. आपल्याला ह्याच्या कडा ज्या आहेत ना त्या हलक्या हाताने सगळ्या एकसारख्या असा सगळीकडून दाबून घ्यायचंय, म्हणजे सारण जे आहे ना ते बाहेर येणार नाही. इथे तुम्ही बघू शकता. आणि बोटाने सारण जे आहे ना ते बाहेर आलं असं वाटलं की सरकवून घ्यायचं आतमध्ये आणि दाबून घ्यायचंय. तुम्ही बघाल तर आपण पानाला पाणीच लावून घेतलं तरी सुद्धा पीठ आपले उकड चांगली झाल्यामुळे पानाला चिकटलं नाही. आता मी तुम्हाला अजून एक करून दाखवणार आहे. त्या पानाला आपल्याला एक थेंब एवढं तूप लावून घ्यायचंय. तूप पानाला लावून आपण ज्या वेळेस ह्या वाफवून घेतो ना त्यावेळेस त्या हळदीच्या पानाचा सुवास आणि तुपाचा सुवास पातोळ्याला येतो. पातोळ्या खायला अप्रतिम चवीच्या अशा लागतात. तुम्हाला तूप आवडत नसेल तुम्ही तूप नाही लावलं तरी चालेल, पाणी लावून घ्या किंवा तुम्ही त्याऐवजी तेलसुद्धा लावू शकता. आता इथे आपण जसे पहिली पातोळी केली त्याच पद्धतीत आपण ही सुद्धा इथे करून घेतलेली आहे. दाबताना सगळीकडून व्यवस्थित एकसारखी दाबून घ्या, कुठेच ती ओपन राहता कामा नये. आपण जेव्हा ह्या हळदीच्या पानामध्ये करतो त्यावेळेस ह्याला पातोळ्या म्हटल्या जातात. पण ह्याच तुम्ही हळदीच्या पानामध्ये न करता ह्याला जर मुरड घालून केलात ना ह्या पिठाला तांदळाच्या, तेव्हा त्याला नेवऱ्या असं म्हटलं जातं किंवा काही ठिकाणी ह्याला कानवळे असे म्हणतात. इथे मी गव्हाच्या पिठाची पुरी लाटून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीमध्ये तुम्हाला तांदळाची अशी लाटून घ्या पुरीसारखी, किंवा तुम्ही मोदकाची पारी करतो तशी पारीसुद्धा करून घेतला तरी चालेल. ज्या नवीन करणाऱ्या असतील, नवीन शिकत असतील स्वयंपाक, त्यांच्यासाठी मी दाखवलेला आहे. सारणमध्ये घालून घ्या, त्यानंतर तुम्ही ते पीठ बंद करून घ्या. मी इथे तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या दाखवत आहे, पण तुम्ही सेम ह्याच पद्धतीमध्ये आपण जे तांदळाचं पीठ तयार करून घेतलं ना त्याच पिठाच्या तुम्ही नेवऱ्या करू शकता. कडा एकसारख्या सगळीकडून दाबून झाल्यानंतर आपल्याला ह्याला आता मुरड घालायची आहे. की ह्या झाल्या नेवऱ्या किंवा कानोलेही तुम्ही बोलू शकता. मुरड घालताना व्हिडिओ फास्ट न करता मी स्लोमध्येच दाखवत आहे. जरी पहिल्यांदा मुरड घालून तुम्ही नेवऱ्या करणार असाल ना तरी तुम्हाला त्या जमतील करायला. अंगठ्याने आपल्याला पीठ जे आहे ना ते असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बोटाने आणि वरून अंगठ्याने आपल्याला हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे, जास्त जोर लावायचा नाही. मुरड घालण्यासाठी आपल्याला दोनच बोटांचा इथे उपयोग करायचा आहे. तुम्ही म्हणाल की ज्यावेळेस पातोळ्या केला तर त्याच पिठापासून तुम्ही नेवऱ्या तांदळा पिठाच्या अशाच मुरड घालून का दाखवल्या नाही, तर माझा पूर्ण व्हिडिओ शूट झाला, सगळ्या पातोळ्या करून झाल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की ज्यांना ह्याच पिठापासून नेवऱ्या करायच्या असतील, ज्यांना मुरड घालता येत नाही त्या कशा करणार. त्यावेळेसच मी इथे ओल्या नारळाच्या करंज्या करत होते, म्हणून फक्त हीच क्लिप मुरड घालण्याची जी क्लिप आहे ना ती तुम्हाला इथे मी दाखवलेली आहे. त्याला तांदळाच्या पिठाच्या नेवऱ्या करताना ह्याच पद्धतीत आपल्याला मुरड घालायची आहे. दीड ग्लास एवढं मी पातेल्यामध्ये पाणी घालून घेतले, वरती चाळण ठेवली, चाळणीमध्ये आपण पातोळ्या ठेवल्या, वरती झाकण ठेवून घेतलं. गॅस मध्यम ठेवून वीस मिनिटं आपल्याला ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता आपण करत आहोत प्रकार दुसरा. पाऊण वाटी एवढा काकडीचा किस घेतलाय. काकडीचा किस आणि काकडीचं पाणी मिळून मोठी पाऊण वाटी आहे. गॅस इथे मध्यमच ठेवलाय, फक्त दोन चमचे गूळ घातलाय आणि चिमटभर एवढं मी इथे मीठ घातलेलं आहे. चार ते पाच मिनिटं हा काकडीचा किस शिजवून घेतला. काकडी मऊ झाली की मी इथे पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ जसं लागेल तसंच आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, सगळं एकदम घालायचं नाही. मी इथे थोडं पीठ घालून मिक्स करून घेतलंय. मिक्स करताना आपल्याला गॅस एकदम कमीच ठेवायची आहे. शिल्लक राहिलेलं पीठसुद्धा मी सगळं घातलं नाही, तर त्यामधलं चार चमचे एवढं पीठ मी इथे ठेवून दिलं, म्हणजे अर्धा वाटी एवढं पीठ आपण इथे घालून घेतलेलं आहे. पीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला ह्यावरती आता झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. एक वाफ काढल्यानंतर गॅस बंद करून आपल्याला पाच मिनिटं हे असंच झाकून ठेवायचं आहे. एका ताटामध्ये आपल्याला आता हे पीठ काढून पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मळताना मी तुम्हाला पहिलं पीठ ज्या पद्धतीत मळायला सांगितलं तसंच आपल्याला हे पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे. गरम गरम मळायला जमत नसेल तर एखाद्या पॉलिथिन पिशवीमध्ये किंवा कॉटनचा ओलसर घट्ट पिळून एखादा कपडा घेऊन त्यामध्ये पीठ घालून सुद्धा अगदी जसं पाहिजे तसं रगडून चांगलं आपल्याला मळता येतं. तुम्ही इथे बघाल तर पीठ आपलं इथे मळून झालं, अजिबात हाताला चिकटत नाही. आता आपल्याला पातोळ्या करायच्या आहेत. तुम्हाला असं वाटेल आपण ह्यामध्ये सारण घालणार ते गोड आहे आणि पिठामध्ये सुद्धा काकडी आणि गूळ घातलेला आहे, त्यामुळे ह्या पातोळ्या जास्तीचा गोड होतील. अजिबात तसं होत नाही. गूळ आपण जास्त घातलेला नाही, फक्त दोन चमचे एवढाच गूळ घातलेला आहे. पातोळ्याचं हे वरचं जे आवरण आहे ना त्याला चव खूप छान अशी येते, जी थोडीशी काकडीची चव आणि आतली आपल्या खोबऱ्या गुळाची चव, त्यामुळे ह्या पातोळ्या पहिल्या पातोळ्या ज्या आपण केल्या ना त्याच्यापेक्षा सुद्धा चवीला अप्रतिम लागतात. आपल्या इथे ह्या काकडीच्या पातोळ्यासुद्धा तयार झाल्यात. आपल्याला ह्या वीस मिनटं गॅस मध्यम ठेवून वाफवून घ्यायच्या आहेत. जशा आपण पहिल्या पातोळ्या वाफवल्या तशाच आपल्याला ह्यासुद्धा वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा वाफवू शकता. खाली मी पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून घेतलं होतं. वीस मिनटं आपल्या ह्या पातोळ्या मी वाफवून घेतल्यात. पहिल्या ज्या आपण केल्या त्या तुम्ही बघू शकता, पांढऱ्या शुभ्र अशा आणि आपल्या हळदीच्या पानाची डिझाईन पातळावरती येते हलकी अशी, त्यामुळे ह्या पातोळ्या दिसायला छान दिसतात. आता आपण बघणार आहोत आपल्या काकडीच्या पातोळ्या. काकडीच्या ज्या आपण पातोळ्या केल्या आहेत ना त्याला तुम्हाला हलका असा हिरवा रंग दिसेल, तुम्ही बघू शकता. काकडी घातलेली आहे त्यामुळे हलका हिरवा रंग येतो. आता तुम्हाला हे मी तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत भरपूर सारण भरलेली आपली इथे काकडीच्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत, अप्रतिम अशा चवीच्या. आपण दोन प्रकारच्या पातोळ्या केल्या. मी दोन्ही प्रकारच्या पातोळ्या तुम्हाला इथे दाखवलेल्या आहेत. काकडी घातलेल्या पातोळ्याला हलका हिरवा रंग आलेला आहे. काकडी न घालता केल्या पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.